कळवण व सुरगाणा तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांचे आर्थिक शोषणाच्या तक्रारीचा तपास सुरू असताना आता दिंडोरी तालुक्यातील कोल्हेर येथील आदिवासी शेतकऱ्याला सबसिडीचे आमिष दाखवून आदिवासी भवन येथून ट्रॅक्टर मिळवून देण्याचे आमिष दाखवून शेतकऱ्याला 91,500 रुपयाचा गंडा कथित पत्रकार संदीप भिकाजी अवधूत यांनी घातल्याची तक्रार शेतकऱ्याने वणी पोलिसात दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. अभोणा येथे, सुरगाणा येथे एक व वणी येथे अशा 5 तक्रारी अवधूत विरोधात दाखल झाल्या आहेत. अभोणा पोलिसात एका तक्रारीनुसार ठकबाजीचा गुन्हा यापूर्वीच दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत तक्रारीचे स्वरूप संदीप अवधूत याने परिधितीच्या माध्यमातून शेगाव येथे पत्र्याची टपरी न्यावाची असल्याने पिकअप चालक व शेतकरी गणेश उर्फ बाळू यशवंत गवळी राहणार कोल्हे तालुका दिंडोरी यांच्यासमोर संपर्क साधला व यांचे वाहतूक भाडे 18,000 रुपये ठरवण्यात आले. शेवगाव येथून परत आल्यानंतर वेळोवेळी संदीप अवधूत यांच्याकडे गणेश गवळी यांनी या रकमेची मागणी केली. मात्र तुझा फायदा करून देतो, सबसिडीचे ट्रॅक्टर कमी पैशात मिळवून देतो, आदिवासी विकास भवनमधील अधिकारी यांच्याबरोबर ओळख असल्याचे भासविले. ट्रॅक्टर फॉर्म सुटले आहेत, मला मात्र कमिशन द्यावे लागणार आहे, तुमचे काम करून देईल असे आमिष दाखविले. मे 2024 या दुसऱ्या आठवड्यात उधार उसनवार करून 50,000 रुपयाची तजवीज गवळी यांनी केली. वणी बसस्थानकात अवधूत याला रोख स्वरूपात 50,000 रुपये दिले. तदनंतर काही दिवसापूर्वी पुन्हा अवधूत याने संपर्क साधून पैशाची मागणी केली. मात्र यावेळी गवळींनी सांगितले, फॉर्म भरले नाही, सह्या घेतल्या नाही, OTP आला नाही, ट्रॅक्टर केव्हा मिळणार अशी विचारणा केली असता प्रोसेसमध्ये असल्याचे त्यांनी सांगितले. अवधूत यांनी त्याचे मोबाईलवर 10,000 रुपये फोनपे करण्यासाठी सांगितले. त्यावर विश्वास ठेवून 17 जून 2024 रोजी गवळी यांनी पुन्हा एकदा 10,000 रुपये अवधूतच्या नंबरवर फोनपे केले. त्यानंतर 18 जून 2024 रोजी अवधूत यांनी सांगितलेल्या मोबाईलवर 3,500 रुपये फोनपे केले. त्यानंतर ट्रॅक्टरचे काम अंतिम टप्प्यात आहे, हे होऊन जाईल असे आश्वासन देऊन अवधूतने दिलेल्या नंबरवर 10,000 रुपये फोनपे करण्यासाठी सांगितले. गवळी यांनी या क्रमांकावर 3 जुलै 2024 रोजी सदर रक्कम फोनपे केली. त्यानंतर वेळोवेळी ट्रॅक्टरबाबत चौकशी केली. गवळी यांनी केली असता आश्वासन दिले. त्या दरम्यान संदीप भिकाजी अवधूत यांच्यावर अभोणा पोलीस ठाण्यात आदिवासी शेतकऱ्यांची 1.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल असल्याची बातमी पेपरमध्ये वाचल्यानंतर संदीप अवधूत यांनी नियोजनबद्ध विश्वासघात करून फसवणूक केल्याने त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी लेखी तक्रार गणेश गवळी यांनी वणी पोलिसात केली आहे. दरम्यान कळवण, सुरगाणा व आता दिंडोरी तालुक्यात एका पाठोपाठ तक्रारी संदीप अवधूत विरोधात विविध पोलीस ठाण्यात आल्याने पोलीस यंत्रणा चक्रावली असून आदिवासी शेतकऱ्यांना लाखो रुपयांना गंडा घालण्याचा आरोप असलेल्या संदीप अवधूत याला आता पोलिसी खाक्या दाखवण्याची वेळ आली असून फसवणुकीचे मोठे रॅकेट असल्याची शक्यता असून याबाबत कडक कारवाईची मागणी पीडिताकडून होत आहे. Lokshastra News.